माझ्या लाडक्या बहिणींनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स बघणार आहोत. सध्या प्रसारमाध्यमांमध्ये, सोशल मीडियावर आणि विविध व्हॉट्सअप फॉरवर्डमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल खूप अफवा पसरवल्या जात आहेत. काही ठिकाणी तर असंही सांगितलं जात आहे की योजना बंद होणार आहे, 52 लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत वगैरे वगैरे. पण या सगळ्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आणि वस्तुस्थितीला धरून नसलेल्या आहेत. 1. योजना बंद होणार का? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं स्पष्ट विधान. स्वतः मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी विरोधकांनी अफवा पसरवल्या होत्या की योजना फक्त निवडणुकांसाठी आहे, पण सत्ता आल्यानंतर स्वतः सरकारने योजनेचं काम अधिक ताकदीने चालू ठेवलं. मुख्यमंत्री म्हणाले, या माझ्या लाडक्या बहिणींचा आर्थिक सक्षमीकरणासाठी हा उपक्रम आहे. हा भाऊ तुमच्यासाठी ही योजना कायम ठेवणार आहे. त्यामुळे तुमचा 1500 रुपयांचा मासिक लाभ कायम चालू राहणार आहे. 2. 52 लाख बहिणी अपात्र, सत्य काय? महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट ट्विट करून सांगितलं की 52 लाख लाभार्थी अपात्र आहेत, असे जे मथळे प्रसारमाध्यमांनी चालवले ते पूर्णपणे निराधार आहेत. सध्या राज्यभर eKYC प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया केवळ योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आहे. जे बहिणी पात्र आहेत त्यांचा लाभ कायमच मिळणार आहे. 3. eKYC का गरजेचं आहे? शेवटची तारीख एक्सटेंडेड. राज्य शासनाने लाडकी बहीण लाभार्थ्यांसाठी eKYC बंधनकारक केला आहे. यासाठी शेवटची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे सर्व बहिणींना अजून वेळ आहे. ज्या बहिणींची eKYC पूर्ण नाही त्यांनी ही प्रक्रिया ताबडतोब पूर्ण करावी, नाहीतर पुढील महिन्यांचे हप्ते थांबू शकतात. स्टार 4. 17वा हप्ता कधी जमा होणार, म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता? लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा म्हणजे 16वा हप्ता तुमच्या खात्यात आधीच जमा झालेला आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे 17व्या हप्त्याची, म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पैशांची. सध्या निवडणूक आचारसंहिता असल्याने जीआर जरा उशिरा येतोय. मात्र सरकारकडून आतापर्यंतची माहिती अशी, नोव्हेंबरचा 17वा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये जमा होणार आहे. कधी? पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा किंवा तिसरा आठवडा, यापैकी कोणत्याही आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. 5. दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये येतील का? हा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न. जर सरकारने दोन्ही महिन्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर एकत्रित जीआर काढला तर एकदम 3000 रुपये जमा होऊ शकतात. मात्र सध्या तरी एकत्रित हप्त्याबाबत कोणताही अधिकृत आदेश आलेला नाही. काय परिस्थिती आहे? नोव्हेंबरचा हप्ता उशिरा झाल्याने तो डिसेंबरमध्ये दिला जाईल.
डिसेंबरचा हप्ता आचारसंहितेमुळे पुढे ढकलला जाऊ शकतो. त्यामुळे दोन्ही एकत्रित देण्याचा विचार सरकारकडे चालू आहे, पण अजून अधिकृत घोषणा नाही. जेव्हा जीआर येईल तेव्हा 2 महिन्यांचे 3000 रुपये एकत्रित येऊ शकतात. 6. मागील अनेक महिन्यांप्रमाणे हप्ता पुढील महिन्यातच जमा होतो. मागील 5-6 महिन्यांचे पॅटर्न जर पाहिले तर हप्ता त्या त्या महिन्यात न येता पुढील महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात दिला जातो. त्यामुळे हाही नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्येच येणार हे जवळपास निश्चित आहे. 7. शहरातील महिलांसाठी नवीन आर्थिक योजना. मुख्यमंत्री यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. ग्रामीण भागातील बचत गटांना मिळणारा रिव्हॉल्व्हिंग फंड आता शहरी भागातील महिलांनाही देण्यात येणार आहे. यामुळे बचत गट, क्रेडिट सोसायटी, छोटा व्यवसाय, घरगुती उद्योग यांना मोठी चालना मिळणार आहे. उद्दिष्ट स्पष्ट आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचं आहे. 8. योजनेचा खरा उद्देश महिलांना आर्थिक ताकद देणे. मुख्यमंत्री स्वतः सांगतात की मी एका शेतकरी कुटुंबातून आलो आहे, आईची काटकसर पाहिली आहे. म्हणूनच राज्यातील माता भगिनींच्या जीवनात मोठा बदल घडवण्यासाठी Ladki Bahin Yojana सुरू झाली. आज अनेक महिला व्यवसाय करतायत, क्रेडिट सोसायटी तयार करतायत, घरगुती उद्योग चालवतायत, स्वतःच्या सहीने पैसे काढतायत. हा महाराष्ट्रातील महिलांसाठी मोठा क्रांतिकारी बदल आहे. 9. अंतिम सूचना, प्रत्येक बहिणीने ताबडतोब eKYC पूर्ण करावी. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं वेळ 31 डिसेंबर 2025. तोपर्यंत eKYC करा, नाहीतर पुढील हप्ते उशिरा होऊ शकतात किंवा थांबूही शकतात. eKYC पूर्ण झाल्यावरचा जो SMS आला असेल तो नक्की जपून ठेवा. सध्या तुमच्यासाठी मुख्य मुद्दे: योजना बंद होणार नाही, कोणतीही अफवा खरी नाही, 52 लाख बहिणी अपात्र हा मथळा खोटा, eKYC अनिवार्य, शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025, नोव्हेंबरचा 17वा हप्ता डिसेंबरमध्ये मिळणार, 3000 रुपये एकत्रित मिळण्याची शक्यता, अधिकृत जीआरची वाट, शहरातील महिलांसाठी नवीन रिव्हॉल्व्हिंग फंड, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यावर सरकारचा भर.